श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा जानेवारी वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत किंक्रांत, ज्याला कर असे देखील म्हटले जाते. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, यानंतर दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते आणि यानंतर तिसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो, ज्याला करीदिन म्हणून देखील ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानलं जातं. या दिवशी संक्रांती देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो. या दिवशी जर आपण काही वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला संपूर्ण वर्षभर भोगावे लागत असतात. आणि म्हणून या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणे हे केलं जात नाही. असं म्हणतात की या दिवशी जर आपण घरामध्ये वाद केले तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी होत असतात. त्यामुळे घरामध्ये चुकूनही या दिवशी वाद विवाद कटकटी करू नका. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या किंक्रांतीच्या दिवशी आपल्या घरातील वाईट गोष्टी, नकारात्मकता, नजरबाधा किंवा मुलांना लागलेले नजरदोष, इडापिडा ही दूर करण्यासाठी हा दिवस सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. आणि प्रत्येक सणाला किंक्रांत म्हणजे कर ही येत नाही. जे सण प्रामुख्याने खूप महत्त्वाचे असतात त्याच सणांना कर आलेली असते. आणि करीचा दिवस जो आहे तर तो आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्या घरात प्रामुख्याने केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, किंक्रांत म्हणजे कर हा जो दिवस आहे तर या दिवशी आपण काही नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरदोष दूर करण्यासाठी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
आणि या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. कारण बघा, मकर संक्रांतीची जी कर असते तर त्या करीच्या दिवशी अनेक लहान मुलांचं बोरन्हाणसुद्धा केलं जातं. हे बोरन्हाण किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केलं जातं. पण जर तुमच्या घरामध्ये पाच वर्षापर्यंतची लहान मुलं किंवा मुली असतील तर त्यांचं बोरन्हाण जे आहे तर ते तुम्हाला किंक्रांतीला म्हणजेच गुरुवारी करण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. अगदी तुम्ही नव्याण्णव टक्के या दिवशीच करण्याचा प्रयत्न करा. कारण असं म्हणतात की या दिवशी जर आपण लहान मुलांना बोरन्हाण घातलं तर वर्षभर घरातली मुलं ही किरकिर करत नाही आणि मुलांची किरकिर जी आहे तर ती निघून जाते. मुलं आजारी पडत नाही, मुलांची नजरबाधा ही सुद्धा दूर होते. म्हणून तुमच्या घरात लहान मुलं असेल तर त्यांचं बोरन्हाण हे तुम्हाला किंक्रांतीला करायचं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचाच आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज व्हिडिओमध्ये हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात, सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करत असतात किंवा एखाद्या गोष्टीवरून सतत ते चिडचिड करत असतात, आजारी पडतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही. तसेच अशा लहान मुलांना नजरदोष जी आहे तर ती सुद्धा खूप पटकन लागत असते आणि ही नजरदोष दूर करण्यासाठी आपण काही छोटे मोठे उपायसुद्धा करत असतो. पण किंक्रांतीला जर आपण काही उपाय केले तर ती नजरदोष जी आहेत, जी काही बाधा आहे तर ती शंभर टक्के दूर होते. तसेच घरामध्ये मोठी मुलं असेल, अभ्यास करत नसेल, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मोठी मुलं आहेत तीसुद्धा सतत आजारी पडत असेल, वाईट व्यसनी गेलेली असेल किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. कारण प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी आईवडील देखील प्रयत्न करत असतात आणि मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु जर मुलांना बाहेरची नजरदोष लागलेली असेल तर मुलांची प्रगती जी आहे ना ती खुंटत चालते. मुलं जास्त हट्टी होतात, व्यसनी जातात आणि म्हणून उद्या आपल्याला किंक्रांतीला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचाच आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे.
आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला किंक्रांतीला म्हणजे गुरुवारी पंधरा जानेवारीला सायंकाळी करायचा आहे. कारण हा एक उतारा आहे आणि उतारे हे नेहमी सायंकाळीच केले जातात, कारण सकाळी दिवस हा चढत जातो आणि सायंकाळी दिवस हा उतरत चालतो आणि म्हणून उतारेसुद्धा सायंकाळीच करायचे असतात. सायंकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर ना रात्री अगदी बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला मुलांसाठी हा उतारा करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. ज्याला देठ असेल किंवा बिना देठाच्या असतील तरीही ज्या सुकलेल्या असतात ना त्या तुम्हाला सात मिरच्या घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला सात देठाच्या वाळलेल्या सुक्या मिरच्या ठेवायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर बघा, आपल्या घरामध्ये जो कांदा आणि लसूण असतो ना त्याची जी साल असते सुकलेली वाळलेली, तर थोडीशी कांद्याची साल आणि थोडीशी लसणाची साल जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. मुलांना एक आसन द्यायचं आहे, आसनावरती आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. यानंतर तुम्हाला मुलांवरून या प्लेटमधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत अशा सात वेळा तुम्हाला उतरवायच्या आहेत. आणि उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, येणाऱ्याची जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांचं आयुष्य सुखी होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या वस्तू मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये चार ते पाच कापूरवड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर त्या कापुरावरून ह्या ज्या वस्तू आहेत तर तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. यामुळे मुलांना लागलेली नजर जी आहे तर ती जळून जाते, नकारात्मकता जी आहे तर ती देखील नष्ट होते. आणि बघा, मुलांना जर दोष जे आहे तर ती बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर जी आहे तर ती लागत असते. आणि खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. आणि किंक्रांतीला मुलांसाठी हा उपाय जर आपण केला तर शंभर टक्के मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरून केलेला उतारा हा दुसऱ्या मुलासाठी वापरू नका, कारण उतारा केलेला असतो त्यामुळे दुसऱ्या मुलासाठी त्या वस्तू वापरायच्या नसतात. त्यामुळे वे दोन मुलं असतील तर वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या जाळायच्या आहेत. आता तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल त्या फोटोवरून तुम्हाला या वस्तू वरपासून ते खालीपर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. फोटो नसेल तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चार दिशेला तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत.
आणि नंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. आता जर तुम्ही गावी राहत असेल तर गावी बघा चूल असते, तर चुलीमध्ये सुद्धा या वस्तू तुम्ही जाळू शकता. जर तुम्हाला घरामध्ये या वस्तू जाळणं शक्य नसेल, चूलही नसेल, तर या वस्तू तुम्ही उतारा करून झाला की बाहेर डस्टबिनमध्ये सुद्धा टाकल्या तरीही चालेल. परंतु प्रयत्न करा की या वस्तू तुम्ही जाळूनच टाकाल, कारण या वस्तू आपण जाळल्या तर आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती जळून जात असते असं म्हणतात. आता हा उपाय तुम्ही बऱ्याच वेळा केला सुद्धा असेल, परंतु किंक्रांतीला आपण हा उपाय जर केला ना तो खूप प्रभावी ठरत असतो. मुलांची किरकिर जी आहे तर ती निघून जाते. मुलांवरती जे काही वाईट संकटांचं सावट असतं किंवा जे काही दोष मुलांच्या कुंडलीमध्ये असतात किंवा मुलांना जी काही बाहेरची नजरबाधा झालेली असते तर ती पूर्णपणे निघून जाते. म्हणून प्रत्येक आईने उद्या किंक्रांतीला आपल्या मुलांसाठी हा जो उपाय मी सांगितला तर तो करायचाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, कुणाचंही वाईट होईल असं कृत्य करायचं नाही. या दिवशी महिलांनी केस जे आहे तर ते अजिबात मोकळे सोडू नका. महिलांनी या दिवशी शेणामध्ये हात घालू नये असे सुद्धा सांगितले जाते. त्याचबरोबर या दिवशी ज्या व्यक्तीसोबत तुमचं पटत नाही, ज्या व्यक्तीसोबत तुमचे नेहमीच वाद होतात तर त्या व्यक्तीपासून सुद्धा तुम्हाला पूर्णपणे लांब राहायचं आहे. खास करून या दिवशी घरामध्ये नवरा बायकोंची भांडणं होतात, म्हणून या दिवशी एक वेळ तुम्ही दिवसभर एकमेकांशी नाही बोलले तरीही चालेल, परंतु चुकून सुद्धा घरामध्ये वाद करू नका. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.